नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा ब्लॉग कोणाला वाटेल की रिपीट आहे, रिपीट नाही आहे. ॲक्च्युली रामाश्रय मी मागे कवर केलं तर नवीनवालं होतं. आता मी आता किंवा आम्ही कवर केलं ते ओल्डवालं आहे. रामाश्रय ओरिजिनल, ओल्ड म्हणजे ओरिजिनल, जे पहिलं होतं, जे आपल्या आईवडिलांच्या काळापासून, म्हणजे ते शिंदे काकांनी मी बघितलं ना, ते मला सांगितलं ते प- पहिल्या ब्लॉगमध्ये की आम्ही इथे जायचो म्हणून, तुझे पप्पा आणि मी, म्हणजे माझे पप्पा आणि शिंदे काका, पप्पांचे खास मित्र. सो तिथे बरेच प्र पदार्थ असतात साऊथ इंडियन खाण्यासारखे, बट आपण कसं काय ॲट अ टाईम सगळे खाऊ शकत नाही. त्यामुळे मग आम्ही अ, मोजकेच आपण पदार्थ मागवतो तिकडे. तर मा मोजकेच पदार्थ मागवले, पण त्यांचा मेनू कार्ड पण बघितल्यानंतर जुना तो फळा आपण माहिती आहे, फळ्यावरती चॉकने लिहितो, तसंच ते फॉलो करतात. आणि अजून बऱ्याच अ, Matunga मध्ये असे बरेच आउटलेट्स, Food जॉईंट्स आहेत जे आपण कवर करू शकतो इन फ्युचर, जसा टाईम मिळेल तसा. तर हा ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा आवडीने. आणि एक अ, मी सांगेन अपार्ट फ्रॉम this blog की एक कम्युनिटी सेक्शन माहिती आहे आपलं यूट्यूबवरती दिसतो, कम्युनिटी सेक्शन म्हणून आहे. जर तुम्ही यूट्यूब ओपन करा, आपला चॅनल ओपन करता अनिरुद्ध प्रवास, तर मग तिकडे video, home video, playlist, shorts असं येतं. तिकडे कम्युनिटी बघा. त्या कम्युनिटीमध्ये कम्युनिटीमध्ये काय असतं माहिती आहे की आपण त्यामध्ये पोस्ट करतो की काय काय आपण म्हणजे अ, त्या पर्टिक्युलर एक मी पोस्ट करू शकतो की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळेल. त्यामध्ये इमेजेस असणार त्यांच्या, त्याची लिंक्स असणार तिकडे, ते असणार. सो ते असतं कम्युनिटीमध्ये की आपण दाखवू शकतो की ह्या व्हिडिओमध्ये काय काय आहे. प्लस मी एक पोस्ट टाकू शकतो की बाबा मला नेक्स्ट पिकनिक आउटिंग किंवा असा कुठला Food जॉईंट मला एक्सप्लोअर करायचा आहे, तर अ, मी तिकडे विचारू शकतो की तो, कोणी मला सजेस्ट करू शकतो का. नक्की तर तुम्ही तिकडे सगळ्यांनी जा, ते बघा कम्युनिटी ब्लॉग तिकडे, भाई कम्युनिटी पोस्ट बघा ती. ओके, ते तिथे पण आपण कम्युनिकेशन करू शकतो. अ, तर हे सांगायचं होतं मला, याच्यासाठी बोललो सेपरेटली कुठे ब्लॉग करणार आणि रील करणार, म्हणून याला हे कवर करायचं होतं. तर ते आहे. तर अ, एक अजून बघितलं की अ, आपले चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तीन हजार च्या वरती आपण पुढे गेलेलो आहोत श्रीराम मध्ये. बट तसे व्ह्यूज पण खूप येतात. आता एक माझी रील गेली ती थर्टी एट थाउजंड व्ह्यूज आहेत त्यामध्ये, थर्टी एट थाउजंड म्हणजे लोकांनी पाहिली. तर ॲटलिस्ट आपल्याला रेशो बघितला ना केवढा सबस्क्रायबरचा कमी पडतो आहे. तर नक्कीच सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. जर नवीन असेल चॅनल तर काळ्या कलरचं बटन आहे सबस्क्राईब, ते दाबा त्या, आणि प्रेस आयकन म्हणजे प्रेस बेल आयकन केलं की मला एक अपडेट मिळेल, पण तुम्हाला पण एक अ, हे होईल की आपला व्हिडिओ आला की पहिला तुमच्याकडे येणार डायरेक्ट थेट. तर कोकण सिरीज सगळ्यांनी बघितली असेल. आता मी दुसरी परत कधी कोकणची आपली फेवरेट असते यार, एकदम फेवरेट असते कोकण सिरीज. कधी परत आता म्हणजे जाईन तेव्हा परत करीन मध्ये, नंतर डायरेक्ट गणपतीला बाबा डायरेक्ट. तर असं आहे सगळं. तर नक्कीच तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लवकर लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित.
आपल्याकडे आता बंद चाललेलं आहे, पण हे मला कळत नाही खाली प्लेट का दिली त्यांनी मला, आपल्याला शेअर करायला.
आपल्याला शेअर करायला
मला वाटलं आता नवीन येते की काय. हा बन्स आहे, हा बन्स कसला बनतो? <laughs> मैद्याचा बनतो.
मैद्याचं
आणि एक चटणी दिली त्याच्यावर आपल्याला, सांबार दिलाय.
सांबार दिलंय.
आणि आपण बन्स कुठे खाल्लेला पहिला?
गोकर्ण.
गोकर्णाला खाल्लेला. आता टेस्ट करून सांग कसा आहे. गरम आहे
आताच गरम गरम पाणी.
हो. आणि आपण एक केळा भजी पण सांगितली, ती स्वीट नसते, ती जरा ही असते, स्पायसी असते. टेस्ट करून सांग कसं आहे.
खूप गरम आहे, खूप गरम आहे,
हम्म मस्त आहे, टेस्टी आहे ना, भारी आहे ना.
खूप भारी आहे, खूप भारी.
गोकर्णाची आठवण आली का डायरेक्ट? हा ना, सगळ्यांनी खायला या, बघूया आपण आता. आणि हे आपण मागवली केळा भजी ना, बनाना भजी, मस्त आहे. आणि याला ह्याला सांबार नाही, हे बघ, याला दोन्ही पण चटणी दिली आहे. हम्म. आणि ही गोड नाही ना, कच्च्या केळ्याची, ही जरा स्पायसी भजी असते ही.
कच्च्या केळ्याची
हे रामाश्रयाच्या इकडचं जरा स्पेशल डिश मागवली आम्ही. इडली वडे खाऊन कंटाळले सगळे, तुम्ही पण आहे खायला काही नाही. म्हणजे कसं आपल्याला हे मिळेल, स्वाद मिळेल आता. मस्त गरम गरम आहे, स्टफिंग आतमध्ये, म्हणजे केळाची स्टफिंग आतमध्ये, केळी आहे.
केळी आणि
आणि याची लेअर पण बारीक आहे एकदम, बेसनची लेअर बारीक आहे, म्हणजे जास्त जाड नाही, म्हणजे नुसतं आपल्याला तांदळाचं पीठ लागत नाही, बेसन लागत नाही. केळाचा पण फ्लेवर येतो मस्त. आणि चटणी खाऊन बघा आता कसं आहे बघ,
एक मला आवडलं की याची फुगलेली आहे.
फुगलेली भजी आहे ना. हा खाऊन ना बघ कशी
हम्म.
टेस्टी. त्यांच्याकडे ऑफर पण चालू आहे काहीतरी. ऑफर म्हणजे हे बघा, ते इंट्रोडक्टरी ऑफर आहे ती, थ्री नाईन्टी नाईन ते टू नाईन्टी नाईनला आहे. आणि सो हा Matunga चा एरिया सगळ्यांना माहितीच असेल ना आता.
हो.
Matunga म्हणजे समोर आहे ते महेश्वरी उद्यान आहे आणि ते लेफ्टला मंदिर आहे, राम मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. हे बघा लेफ्टला राम मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे साऊथचं. खाली दाखव समोर. हां, आणि सर्कलवर राईटला गेलो की दादर आणि लेफ्टला गेलो की आपलं सायनला.
हम्म.
रामाश्रयाचा छोटासा ब्लॉक होता, त्यांच्याकडे मेनू बरेच आहेत, पण आता सगळेच आपण ॲट अ टाईम खात नाही, त्यामुळे आपण.
हो.
आणि त्यांच्याकडे बघितलं ना, मेनू कार्ड नाही आहे त्यांच्याकडे, मेनू कार्ड नाही आहे त्यांच्याकडे.
हम्म.
ते लोक जुन्या जुन्या आहेत ना जे जॉईंट Food जॉईंट्स, ते लोक बोर्डवरती लिहितात.
हा, त्यांचा डेलीचा मेनू त्याच्यावरती लिहिलेला असतो.
डेलीचा मेनू असतो त्या लिहिलेला असतो, ते पण सुंदर अक्षरात लिहिलेलं असतं. या.